अशा प्रकारचे जे सिंहासन आपण पाहतोय हे तुम्हाला 150 पासून स्टार्ट होत आहे. 150, 250, 300 आणि 350ला हे सिंहासन श्रीकृष्णासाठी आपल्याला इथे भेटत आहे. हे मार्बल बॉर्डरमध्ये.
सगळेच वॉशेबल येणार, पूर्ण वॉटरप्रूफ आहे, पाणी विणी सगळं चालतं. हे 8 इंचेचं साईज आहे, हे 700ला आहे.
हां, ओके,
हे स्वामी समर्थांचं 10 इंचेचं साईज आहे, 950ला आहे.
बरोबर.
बाकी असे 7 इंचमध्ये घेतले तर हे सगळे 400 400ला आहे.
अच्छा, 400च्या रेंजमध्ये.
हे सगळे 400च्या रेंजमध्ये, त्याच्याहून छोटं हे 300च्या रेंजमध्ये.
हां,
बाकी हे सगळ्यात रनिंगमध्ये गिफ्टिंग वगैरेसाठी हे सगळे 200 आले.
अच्छा, 200ला आहे.
बाकी असं युनिकमध्ये पाहिजे तर हे सगळे येणार, हे सगळ्यांचे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज आपण आलो दादर वेस्ट. हे बघा, अगदी फुल मार्केटच्या ब्रिजपासून जवळच असलेल्या ह्या शॉपमध्ये, जागो इंडियाच्या अपोजिट असलेलं SK world हे शॉप आहे आणि इथे मिळत आहेत आपल्याला 100 रुपीजपासून पाळणे. शिवाय तुम्हाला जर होम डेकोरेशनसाठी वस्तू हव्या असतील तर त्याही इथे मिळत आहेत. सो आज आपण आलो आहोत दादरला. दादरला SK world म्हणजे फुल मार्केट पासून अगदी जवळच असलेल्या ह्या शॉपमध्ये मिळतात 100 रुपयापासून श्रीकृष्ण जन्मासाठी पाळणे. तेच आता आपण पाहणार आहोत कोणकोणते पाळणे इथे आहेत ते. इथे श्रीकृष्ण जन्माचे पाळणे तर आहेतच, पण डेकोरेशनसाठी खूप सगळ्या वस्तू इथे आहेत. त्याच आपण त्या अगदी होलसेल दरात तुम्हाला इथे भेटतील, त्याच आता आपण इथे पाहणार आहोत. सो आता आपण पाहतो आहोत कृष्ण जन्मासाठी हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असलेले लहानात लहान आणि मोठ्यात मोठे जे असतील साईज वाईज पाळणे, पण ह्या प्रत्येकाची किंमत तुम्हाला फक्त 100 रुपयात मिळेल. हे बघा, प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे. तसंच इथे बघा, विठ्ठल रखुमाईची ही आपल्याला मूर्ती दिसते. मी जसं तुम्हाला सांगितलं, कृष्ण जन्मासाठी जसे पाळणे आहेत तसं दुसरेही आपल्याला वस्तू इथे आपल्याला बघायला मिळत आहेत होम डेकोरेशनसाठी. सो दिवाळीमध्ये आपल्याला गाय वासरूच्या मूर्तीची खूप गरज लागते पूजन करण्यासाठी. सो इथे गाय वासरूची मूर्ती आपल्याला 50 रुपयापासून अगदी स्टार्ट होते. काय हा कितीचा आहे?
वेगवेगळ्या साईजमध्ये ही मूर्ती आहे. कुठलं?
हा 250ला.
250 रुपये.
आणि कशात आहे हा? लाकडी आहे का?
लाकडाचे.
सो हा लाकडी पाळणा आहे, तो तुम्हाला 250 मध्ये भेटेल.
बोलो.
अशा प्रकारचे जे सिंहासन आपण पाहतोय हे तुम्हाला 150 पासून स्टार्ट होत आहे. 150, 250, 300 आणि 350ला हे सिंहासन श्रीकृष्णासाठी आपल्याला इथे भेटत आहे. सो श्रीकृष्ण जन्माचे पाळणे जे 100 पासून आपण पाहिलेच, तर अजून कोणत्या डेकोरेशनसाठी वस्तू आहेत त्या आता आपण या दादांना विचारूया. चला. हे मार्बल बॉर्डरमध्ये.
सगळेच वॉशेबल येणार, पूर्ण वॉटरप्रूफ आहे, पाणी विणी सगळं चालतं. हे 8 इंचेचं साईज आहे, हे 700ला आहे.
हां, ओके,
हे स्वामी समर्थांचं 10 इंचेचं साईज आहे, 950ला आहे.
बरोबर.
बाकी असे 7 इंचमध्ये घेतले तर हे सगळे 400 400ला आहे.
अच्छा, 400च्या रेंजमध्ये.
हे सगळे 400च्या रेंजमध्ये, त्याच्याहून छोटं हे 300च्या रेंजमध्ये.
हां,
बाकी हे सगळ्यात रनिंगमध्ये गिफ्टिंग वगैरेसाठी हे सगळे 200 आले.
अच्छा, 200ला आहे.
बाकी असं युनिकमध्ये पाहिजे तर हे सगळे येणार, हे सगळ्यांची रेट वेगवेगळी असेल.
बाकी रामलल्ला वगैरे आहे, हत्ती वगैरे आहे, फायबरचे हत्ती, बालकृष्ण आहे.
ही फायबर मध्येच आहे पण. अच्छा, फक्त कलर वेगवेगळे तुम्ही केलेले आहेत.
सगळेच फायबर मध्ये येणार, कलर वेगळे.
हा, सो ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी आपल्याला या फायबर मध्ये दिसतात. सो खूप होम डेकोरेशन शिवाय गिफ्टिंग साठी तुम्हाला ह्या गोष्टी स्टार्टिंग 100 पासून होते बघा.
50 रुपये पासून.
50 पासून आहे तर
बल्क असेल तर 33 पासून. हे सगळे 50 वाले, हे 50 वाले, हे 70 वाले, 70 रुपीज. हे स्वामी समर्थ 80 रुपीजला आहे. याच्यानंतर 100 वाले आहे, 150 आहे, 200 आहे, 250 आहे, वेगवेगळे.
अशा रेंजमध्ये.
स्वामी समर्थ 80 पासून सुरुवात आहे. गणपती 50 रुपयापासून सुरुवात आहे.
हा
त्याच्यानंतर हे बालकृष्ण आहे, याच्यात पण छोटं येणार आहे.
हा,
हे वालं 150ला आहे. याच्यानंतर 100 वालं पण आहे, याच्यानंतर 50 वालं पण आहे. 50 पासून बेसिकली सगळ्यामध्ये स्टार्टिंग आहे, फक्त स्वामी समर्थ सोडून
अरे वा, फक्त स्वामी समर्थ 80 पासून आहे, बाकी सगळं आपले बाप्पाच्या 50 पासून आहे ना.
50 पासून.
नाव सांगा तुमचं
SK world. माझं नाव चेतन, शॉपचं नाव SK world.
आणि तुमचा आता Address सांगा कुठे आहे तो.
SK world आहे, MC Jawale Marg, स्टेशनच्या जवळच आहे एकदम, Dadar west.
Thank you very much.
Welcome.
एक मिनिट. सो आता आपण बघतोय फ्रेम. दादा फ्रेम दाखवतात आपल्याला. सो वॉलवर तुम्हाला फ्रेम लावायचे.
हो, हे साईज येणार 150ला, A4 size regular
wow, ही 150ला फक्त फ्रेम भेटते तुम्हाला होलसेल असल्यामुळे.
150, frame poster सकट.
येस, होलसेलमध्ये इथे सगळ्या वस्तू मिळतात, त्यामुळे बघा फ्रेमची फुल आता ही फुल बनवलेली आहे.
1 इंच, 1 इंच त्याची बॉर्डर आहे, आतमध्ये आहे.
हो, मग आहे. हा हा हा, मस्त.
हे 150ला आहे.
आणि हे कशात बनवलेली ही फ्रेम?
कुठलं? हे लॅमिनेशन असतं, पेपरवरतीच आहे, पण हे वरती लॅमिनेशन आहे, स्पार्कल लॅमिनेशन.
अच्छा,
याच्याने कसं आहे, ओल्या कपड्याने साफ केलं तरी काय होत नाही, वॉशेबल आहे.
वॉशेबल आहे. वा, म्हणजे आपल्याला यूज कंटिन्यू तुम्ही यूज करू शकता वर्षानुवर्ष.
ओला कपडा वगैरे चालतो. हा,
फक्त 150 मध्ये काय वाईट आहे. सो 150 पासून स्टार्ट आहेत ना ह्या?
150 पासून स्टार्टिंग आहे. हे 150 असं तर 100 आलं पण आहे, पण हे रेग्युलर झालं देवांचं.
हा हा हा,
गिफ्टिंगसाठी 150 पासून.
खूप मस्त. सो अशा फ्रेम पण त्यांच्याकडे खूप सगळ्या आहेत. सगळ्या वस्तू तुम्हाला इथे फायबर मध्ये दिसतील. इथे गाय वासरू दिसतंय, शिवाय गौरीचे मुखवटे इथे दिसतात. मुखवट्यांची काय प्राइस आहे?
गौरीचे मुखवटे 1400 पासून, 1400, 1500, fibre.
1400 पासून स्टार्ट. Okay, start 1400. अच्छा, शिवाय आपल्याला हे बघा बाप्पाही तुम्हाला जर कोणाला गिफ्ट करायचं असेल, गिफ्ट मध्ये द्यायचं असेल किंवा तुमच्या घरी ठेवायचं असेल तर अशा बाप्पाच्याही फायबर मध्ये तुम्हाला या मूर्ती दिसतील.
पूर्ण बॉडी पण आहे, बॉडी.
खूप सगळ्या आपल्याला इथे वस्तू दिसत आहेत.
कुठले? हे 500 रुपये, 600, 150 आणि 80. वॉशेबल आहे सगळे, पाणी सगळं चालतं.
हे बघा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे गिफ्टिंग साठी किंवा तुमच्या घरी डेकोरेशन करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसतात.
नवीन पीस भेटणार.
सो हे सिंहासन मला आवडलं, खास आपलं कृष्ण जन्मासाठी मी हे घेतलं आहे. सो कृष्णाची पूजा ह्या आपल्या सिंहासनावर कृष्णाची मूर्ती ठेवून आपण व्यवस्थित पूजा करू शकतो. सो हे आपल्याला कंटिन्यू हे वापरता पण येईल. हे बघा, ह्याच्यावर किती सुंदर डिझाईन केलेली आहे, छान नक्षीकाम करून हे आपली मोराची डिझाईन आहे. प्लस हे बघा, वेल्वेटच्या कापडने ह्यालाही आपल्याला डेकोरेशन केलेलं आहे ह्याचं. आणि छान लाकडी सिंहासन फक्त 150मध्ये मला मिळालं आणि ते मी घेतलं. मला हे खूप आवडलं. सो हे मी बाय केलं कृष्ण जन्मासाठी. गिफ्ट करायचं असेल कोणाला तर इथे अगदी 50 रुपयापासून वस्तू ठेवल्या गेल्या आहेत. कृष्ण जन्मासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत जे 100पासून स्टार्ट होत आहेत किंवा गौरीचे मुखवटे आहेत तेही, म्हणजे एकाच शॉपमध्ये तुम्हाला होम डेकोरेशनच्या सगळ्या गोष्टी भेटून जातील.
7 पीसचा सेट येतो 2800. फक्त 7 पीस 8 इंचाचा पीस आहे. हे याचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.